जिल्ह्यात जबरी चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व चार विशेष पथकं त्यांनी तयार केली आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करण्यास त्या पथकास सूचना देण्यात आल्या. ही पथकं जिल्ह्यात कार्यरत असताना पोलीस निरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, रोहित मर्दानी यांना खबऱ्यांकडून काही खात्रीशीर माहिती मिळाली. रेकॉर्डवरील गुन्हेगार उत्तम बारड राहणार धामोड तालुका राधानगरी व त्याचे साथीदार कागल परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार उत्तम बारड व त्याचा सहकारी अजिंक्य सयाजी केसरकर वय वर्ष 32 राहणार मत्तिवडे तालुका चिक्कोडी जिल्हा बेळगाव यांना कागलमधून मोठ्या शितापीनं ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 155 ग्रॅम सोन्याचे दागिने, 167 ग्रॅम चांदीच्या वस्तू, चोरीची मोटरसायकल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 9,31,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यांनी मुरगड, आजरा, कुरुंदवाड, जयसिंगपूर, हुपरी, शहापूर, गोकुळ शिरगाव, मिरज व सांगली इथं शहर चोऱ्या केल्या आहेत. अधिक तपासानंतर त्यांच्याकडून 6 जबरी चोरी, 4 घरफोडी, 1 मोटरसायकल चोरी असे एकूण 10 गुन्हे उघडकीस आले. तर उत्तम बारड याच्या विरुद्ध कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जबरी चोरी, घरफोडी याच्यासह जनावरी चोरीचे एकूण 62 गुन्हे दाखल झाले. उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, रोहित मर्दाने, सागर माने, लखन पाटील, महेश पाटील, शुभम सकपाळ, संजय पडवळ, सुशील पाटील, तृप्ती सोरटे आदींनी ही कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.